नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्स पुणे आणि पुणे शहराच्या खराडी पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत हवाई दलाच्या जवानाच्या वेशात फसवणूक करणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली असल्याची माहिती पुणे पोलिसांनी रविवारी दिली. पुणे पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी गौरव कुमार, वडिलांचे नाव दिनेश कुमार, याच्या संशयास्पद हालचालीबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्याला अडवण्यात आले. सखोल पडताळणी आणि निगराणीच्या प्रक्रियेनंतर दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्स पुणे आणि खराडी पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने अठरा मे रोजी रात्री आठ चाळीस वाजता पुणे शहरातील खराडी परिसरात आरोपीला ताब्यात घेतले. शोध मोहिमेदरम्यान आरोपीकडून फसवणुकीसाठी वापरले गेलेले काही साहित्य जप्त करण्यात आले, ज्यामध्ये दोन हवाई दलाचे टी शर्ट, एक हवाई दलाचा कॉम्बॅट पॅन्ट, एक जोडी हवाई दलाचे कॉम्बॅट शूज, दोन हवाई दलाचे बॅजेस, एक ट्रॅकसूट अप्पर समाविष्ट आहे, अशी माहिती पुणे पोलिसांनी दिली. पुणे पोलिसांनी आरोपीवर भारतीय दंड संहिताच्या बी एन एसच्या कलम एकशे अडुसष्ट अंतर्गत खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सध्या आरोपीची चौकशी सुरू असून त्याच्या कृत्यामागील हेतू आणि संभाव्य सुरक्षेशी संबंधित परिणाम तपासले जात आहेत. अधिक तपशील लवकरच उपलब्ध होण्याची शक्यता आहे. LOKSANDESH NEWSसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
खराडी पोलीस स्टेशनला B N S section one sixty eight प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आम्हाला एक गुप्त माहिती मिळाली होती की खराडी एरियामध्ये एक व्यक्ती एअरफोर्सचा अधिकारी असल्याचे भासवून सर्वसामान्य लोकांची फसवणूक करत आहे. त्या अनुषंगानं आम्ही आणि मिलिटरी इंटेलिजन्सचे स्टाफ यांनी यातील जे आरोपी आहेत गौरव कुमार, दिनेश कुमार, जे मूळचे अलीगड उत्तर प्रदेश येथील आहेत, त्यांच्या फ्लॅटवरती छापा टाकला असता आम्हाला त्या ठिकाणी एअरफोर्सचे दोन टी शर्ट, आर्मीची combat pant, air force shoes, एअरफोर्सचे दोन बॅचेस वगैरे मिळालेले आहे. त्याचबरोबर त्याच्या मोबाईलची पाहणी केली असता त्यामध्ये सुद्धा तो सोशल मीडियावरती एअरफोर्सचे पोशाख घालून मी एअरफोर्सचा अधिकारी असल्याचे भासवत आहे हेही आढळून आलेलं आहे. या अनुषंगाने त्याला ताब्यात घेतलेलं असून पुढील चौकशी आम्ही करत आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.